नमस्कार मित्रांनो, Techno shikshak या यूट्यूब चॅनलमध्ये मी नेपाल वालदे आपल्या सर्वांचे स्वागत करतो आहोत. मित्रांनो, खुशखबर, आनंदाची बातमी, शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणार आहे घसघशीत पेंशन. आजची बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझा हा Techno shikshak यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा फार फार आभारी आहे. पण जर तुम्ही अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे. EPFO ची याचिका फेटाळली, पेन्शनमध्ये होणार अनेक पटीने वाढ. सुप्रीम कोर्टाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची याचिका फेटाळून लावत खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीच्या पेन्शनमध्ये घसघशीत वाढ करण्याचा मार्ग मोकळा करून दिला. सुप्रीम कोर्टाने उचललेल्या पावलामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये शेकडो टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. निवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण पगारानुसार पेन्शन दिली जावी असा सुप्रीम कोर्टाने EPFOला आदेश दिले. नवी दिल्ली, सुप्रीम कोर्टाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची याचिका फेटाळून लावत खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीच्या पेन्शनमध्ये घसघशीत वाढ करण्याचा मार्ग मोकळा करून दिला. सुप्रीम कोर्टाने उचललेल्या पावलामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये शेकडो टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. निवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण पगारानुसार पेन्शन दिली जावी असे आदेश सुप्रीम कोर्टाने EPFOला दिले होते. सध्या EPFO 15,000 रुपये इतक्या कमाल वेतन मर्यादेनुसार पेन्शनसाठी आपल्या योगदानाची गणना करत आहे. EPFOने सुप्रीम कोर्टात केरळ हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान दिले होते. PFA होणार घट. या निर्णयामुळे योगदानातील अधिकची रक्कम EPF फंडात जाणार असल्याने PFमध्ये घट होणार आहे, परंतु नव्या नियमानुसार पेन्शनमध्ये मोठी वाढ झाल्याने हा फरक भरून निघणार आहे. सुरुवातीला अशी होती पद्धत. EPFची सुरुवात 1995मध्ये केली गेली. त्यावेळेस कंपनी कर्मचाऱ्यांच्या वार्षिक पगारातून 6,500 रुपयाच्या महिन्याला 440 रुपये 8.33% इतकेच EPFसाठी जमा करू शकत होता. मार्च 1996मध्ये नियमात बदल झाला. त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या पूर्ण पगारानुसार या योजनात आपले योगदान देऊ इच्छित असेल आणि कंपनी राजी असेल तर त्या कर्मचाऱ्याला त्याच हिशोबात पेन्शन मिळणे शक्य झाले. सन 2014मध्ये झाला बदल. सप्टेंबर 2014मध्ये EPFने नियमात पुन्हा बदल केले. त्यानुसार कमाल 15,000 रुपयांच्या 8.33% योगदानास मंजुरी मिळाली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला पूर्ण पगारावर पेन्शन हवे असल्यास त्याच्या पेन्शनचा पगार त्याच्या 5 वर्षाच्या पगारानुसार निश्चित केला जाणार आहे. केरळ हायकोर्टाने 1 सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या बदल रद्द करत जुनी पेन्शन लागू केली होती. त्यानंतरचा पेन्शनचा पगार गेल्याच वर्षीच्या सरासरी पगारानुसार ठरवला जाऊ लागला. पूर्वीपासून पूर्ण पगारानुसार पेन्शन योजनेत योगदान देणाऱ्यांचाही याचा फायदा दिला जावा असे आदेश सन 2016मध्ये सुप्रीम कोर्टाने EPFOला दिले होते. या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना फायदा झाला. या निर्णयामुळे खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या प्रवीण कोहली यांचा पेंशन 2372 वरून 30,592 रुपये इतका झाला होता. तर मित्रांनो, या प्रकारची बातमी आहे, तुम्हाला नक्की आवडली असेलच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करा, लाईक करा. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ करिता माझा Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक छानशी माहिती.